श्रीगोंदा तालुक्यातील कोरेगाव येथील बाळासाहेब भीमराव मोहारे या शेतकऱ्याने शेती व्यवसायात जोडधंदा म्हणून हुरडा पार्टी सेंटर चालू केले. त्यामुळे केवळ शेती व्यवसायावर अवलंबून न राहता जोडधंदा करून अर्थार्जन करता येऊ शकतं, याचे उत्तम उदाहरण मोहारे यांनी घालून दिलंय. त्यांच्या या हुरडा पार्टी सेंटरची चर्चा आता सर्वत्र होऊ लागली आहे. अहमदनगरपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर नगर दौंड रोडलगत चिखली कोरेगाव येथे गोविंदबन या ठिकाणी शहरी नागरिकांना ग्रामीण तसेच शेती जीवनाचा आनंद लुटता यावा तसेच रानमेवा खाता यावा यासाठी मोहारे यांनी आपल्या शेतात हुरडा पार्टीचं आयोजन केलंय. या ठिकाणी अगदी माफक दरात हुरडा, बोर, चिंचा, भरीत, पिठलं, ज्वारी आणि बाजरीची भाकरी, दही, शाकाहारी जेवण असे अनेक खाद्यपदार्थ खावयास मिळतात. त्यामुळे या गोविंदबनात शहरी भागातून नागरिक उपस्थिती लावून या सर्व गोष्टींचा आनंद घेत आहेत.
अ, मी डॉक्टर भापकर, अ, गुंडेगाव अ, स्थानिक आहे. अ, गुंडेगावची एक माजी सरपंच पण आहे आणि आम्ही अ, ह्या हुरडा पार्टीला नेहमी येत असतो. तर इथलचा हुरड्याची प्र अ, दर्जा एकदम उत्कृष्ट दर्जाचा आहे. अ, त्याबरोबर अ, जे काही जेवण वगैरे सर्व केलं जातं अ, त्याची पण क्वालिटी अगदी चांगली असते. अ, त्याचबरोबर नाश्ता वगैरे आणि जी काही सुविधा किंवा सेवा दिली जाते ती अगदी घरच्यासारखी असते. त्यामुळे आम्हाला कधी असं वाटतच नाही की आम्ही कुठं बाहेर असं हुरडा पार्टीला आलोय. ते अगदी घरी हुरडा खाल्ल्यासारखाच. आणि कुणालाही म्हणजे जर अशा प्रतीचा काही अ, हे मेजवानी पाहिजे असेल तर नक्की इथं परत त्यांनी अ, भेट द्यावी.
मी सर्व चार्टर्ड अकाउंटंट मंडळी ॲक्च्युली कोरेगाव इथं गोविंदबनमध्ये आलो आणि खरंच मनापासून आनंद झाला की एक नैसर्गिक वातावरणामध्ये बा हुरडा पार्टीचा आनंद आम्हाला इथं म्हणजे सकाळपासून आम्ही घेतोय. आणि जसं सांगितलं की बाबा आता शहरातलं जे काही वातावरण आहे, इतर जे काही हुरडा पार्टी वगैरे आहे तिथं फार कमर्शियल पद्धतीने हुरडा पार्टी वगैरे बाकीच्या गोष्टी होत असतात, पण इथं निसर्गाच्या सानिध्यात राहून हुरडा पार्टीचा आनंद आणि तोही वाजवी दरामध्ये बा म्हणजे त्यांचं मोरे बंधूंची जी काही एक तळतळ म्हणजे की बुवा गावाच्या बाहेर राहून बुवा इथं शहरातल्या लोकांना बुवा एक निसर्गाचा सानिध्यात हुरडा पार्टीचा आनंद करता यावा या उद्देशाने त्यांनी गोविंदबन सुरू केलं आहे. आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा आणि आम्हाला खरंच इथे येऊन फार आनंद झाला.
आपणही सहपरिवार या हुरडा पार्टीचा आनंद नक्की घ्या, असं आवाहन शेतकरी बाळासाहेब मोहारे यांनी केलंय.
मी बाळासाहेब मोहारे, मुक्काम पोस्ट कोरेगाव चिखली, तालुका श्रीगोंदा. कोरे कोरेगाव हे गाव नगर शहरापासून एक वीस किलोमीटरवरती आहे. या ठिकाणी मी गुळभेंडी आणि सुरती हुरडा हे दोन्ही प्रकारचे वाण आमच्या शेतामध्ये पिकून ते ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही त्याचे, मी असेन, आमचे मित्र दादासाहेब साबळे असतील, आम्ही ही लोकांपर्यंत पोहोचून हा हुरडा आम्ही डायरेक्ट ग्राहकांना कमी दरामध्ये देण्याचा उपक्रम केलेला आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.